अगदी यावेळेस पुन्हा एकदा सुपर ओव्हरचा ओव्हर हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवर सज्जित झालाय दीपक. पुन्हा एकदा संघासाठी सुपर ओव्हरचा ओव्हर हाताळतोय. पहिलाच बॉल इथे मात्र नक्कीच पहिल्या बॉलवरती इथे बीट केलाय. अगदी बॅटचं कडा लागलं होतं, इथे विकेट किपरने बॉल अडवला गेलाय. इथे सध्या तरी डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी आपल्याला पाहायला मिळतोय सुपर ओव्हरचा सामना, मस्त सामना, खतरनाक सामना, अटॅकानवाला सामना. वैतरणा 11 VS रावण 11 आवळखेड. इथे सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये विवेक आणि रवी. स्ट्राईकवरती सध्या तरी विवेकला आपण पाहतोय. षटकातील पुढील बॉल दीपक या गोलंदाजाचा, यावेळी चुकीचा बॉल पाहायला मिळतोय. वाईट वाईट घोषित केलाय. अतिरिक्त एक धाव मात्र जोडली गेली. या संघाचा श्री गणेश होतोय. आवळखेड या संघाचा सुपर ओव्हरचा सामना आहे, मस्त सामना आहे सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र थोडंसं नाखुश गोलंदाज दीपक. नक्कीच या गोलंदाजानं मात्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत अगदी प्रेक्षकांना आणि सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना आनंदित ठेवलं आहे आणि यावेळेस सामन्याला अगदी सुपर ओव्हरमध्ये बनवून ठेवलं या गोलंदाजांना. सध्या तरी सुपर ओव्हरचा ओव्हर हाताळतोय दीपक. षटकातील पुढील बॉल सामना करेल विवेक. इथे फुलटॉस बॉल आहे. अगदी यावेळी तिरफळा चित्त. इथे अजून सुपर ओव्हर मध्ये अजून एक विकेट मिळतोय. इथे पहिलाच विकेट सुपर ओव्हर मध्ये पाहायला मिळतोय. नक्कीच इथे मात्र जर अजून एखादा विकेट गेला तर नक्कीच इथे मात्र हा सामना, ही इनिंग मात्र इथे समाप्त होईल. परंतु इथे मात्र अजूनही 4 बॉल शिल्लक आहे आणि या 4 बॉलवरती बड्डे बॉयला कुठेतरी धावा मिळवणं फार गरजेचं आहे. नक्कीच नक्कीच इथे मात्र बड्डे बॉयला कुठेतरी आपल्या संघाला गिफ्ट देणं फार गरजेचं आहे, आनंदित ठेवणं फार गरजेचं आहे. परंतु इकडे मात्र दीपक हा अगदी राशी बनून राहिला आहे बड्डे बॉयचा. दीपक षटकातील पुढील बॉल. हो हो, या इथे मात्र खोदून काढले. अगदी खोलवर टप्प्याचा बॉल होता, स्क्वेअर लेगला ढकलून दिलाय. क्षेत्ररक्षक आहे नामदेव, इथे उचलेल फेकेल तोपर्यंत एकदा मात्र वेगाने काढले गेले. अगदी इथे मात्र या बॉलवरती एकच धाव येते, एक सिंगल धाव जोडली जाईल. एक धावाने संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी या 2 या आकड्यावरती जाऊन पोहोचतोय. अजूनही या षटकामधील 3 बॉल शिल्लक. सध्या तरी या 3 बॉलवरती चांगली कामगिरी पाहायला मिळते या दीपक या गोलंदाजाची.
पुन्हा एकदा षटकातील पुढील बॉल, दीपक या गोलंदाजाचा चौथाच बॉल, सामना करेला रवी. इथे मात्र सफल झाला, अगदी स्ट्रेट ड्राईव्ह सरळ फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय इकडे मात्र खराब क्षेत्ररक्षण, बॉल निघून चालला डेंगेपट्टीतून सीमारेखा पार. अजून एक मोठा फटका पाहायला मिळतोय, एक मोठा फटका सध्या तरी या सुपर ओव्हर मध्ये पाहायला मिळतोय रवीच्या बॅटमधून. इथे मात्र नक्कीच क्षेत्ररक्षक होता चंद्रकांत, परंतु चंद्रकांत यांच्या डेंग्यापट्टीतून बॉल मात्र सीमा पार झाला. इथे जर बॉल अडवला असता तर नक्कीच इथे अजून एक चांगला बॉल पाहायला मिळाला असता. 4 धावा तर जोडले गेले. या 4 धावाने संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी सुपर ओव्हरचा स्कोर पाहायला मिळतोय 6 या आकड्यावरती. अजूनही या षटकामधील 2 बॉल शिल्लक आहेत. दीपक या गोलंदाजाचा पुन्हा एकदा 5वा बॉल घेऊन जाईल दीपक, सामने करेला रवी. हो, यावेळेस कव्हरला फटका खेळला, अगदी यावेळेस झेलची संधी आणि झेल खाली क्षेत्ररक्षक येतोय शांताराम आणि इथे मात्र या इनिंगची समाप्ती होते. इथे 2 विकेट मात्र मिळवले दीपक या गोलंदाजानं. अगदी आनंदी आनंदी ठेवलं या गोलंदाजानं आज. अगदी 6 धावा म्हणजे 7 धावांचं लक्ष ठेवलं या सुपर ओव्हरमध्ये.
नक्कीच दीपकसाठी सागर भाऊ साठे यांच्याकडून 1000 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. दीपक या खेळाडूला वैतरणा 11 या संघाचा त्याने नक्कीच आमच्या समालोचन कक्षामध्ये संपर्क साधायचा आहे. इथे मात्र नक्कीच शांताराम यांना पहिल्या बॉलवरती सामना केला आहे. सरळ दिशेने एक मात्र फटका खेळला गेला आहे. इथे बॉलला अडवला गेला आहे. एकदा मात्र वेगाने काढले गेले. अजूनही समीकरण आपल्याला पाहायला मिळतोय SUPER OVER मधला 5 बॉल आणि 6 धावा. नक्कीच दीपक या गोलंदाजांना आज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत अगदी प्रेक्षकांना आणि सर्व संघांना आनंदित ठेवलाय. चांगलीच गोलंदाजी, चांगला खेळ करून दाखवलाय. ते मात्र नक्कीच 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 अपील आहे. अगदी इथे सक्सेसफुल ठरले. इथे मात्र पहिलाच विकेट मिळतोय. ओ इथे अजून एक रोमॅन्टिक सामना आपल्याला पाहायला मिळेल का? इथे अजून एक विकेट. पहिला विकेट मात्र वैतरणा 11 या संघाचा मिळतोय रावण 11 या संघाला. नक्कीच दीपक यांना सागरभाऊ साठे यांच्याकडून आज चांगलंच आनंदित ठेवलं सर्व संघांना आणि सर्व प्रेक्षकांना, आणि त्यांच्याकडून दीपक यांना नक्कीच 1000 रुपयाचा पारितोषिक मात्र फोन पे केला जातोय. तर नक्कीच मित्रांनो टाळ्या व्हायला पाहिजे या खेळाडूसाठी. परंतु सध्या तरी अजून एक इथे टर्निंग पॉईंट आपल्याला पाहायला मिळतोय रावण 11 आवळखेड या संघाकडून. रावण 11 आवळखेड या संघाने सुद्धा 2 बॉल फेकी करून रवी या गोलंदाजाने एक धाव खर्च केले आणि एक विकेट देखील मिळवून दिलंय. इथे मात्र बघूया, ओहो हलक्या हाताने खेळून काढलाय, ऑफ साईडच्या दिशेने ढकलून दिले. एकदा मात्र वेगाने कंप्लीट झाली. दुसऱ्या धावेचा कॉल अगदी 2 धाव मात्र काढले गेले. तिसऱ्या धावेचा कॉल होईल का? अगदी यावेळेस चांगलीच रनिंग बिटीन. यावेळेस नक्कीच नामदेव यांचा आजचा दिवस खूप बॅड लक आहे, परंतु सध्या तरी या इथे आपल्या संघासाठी अनमोल या 3 धावा पाहायला मिळत आहे. त्या मात्र 3 बॉल आणि 3 धावा. नक्कीच सागर भाऊ साठे यांच्याकडून वैतरणा 11 या खेळाडू दीपक या खेळाडूंसाठी 1000 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्यानंतर जाऊया मैदानाच्या आतमध्ये, आपल्याला पाहायला मिळतोय 3 बॉल आणि 3 धावा. इथे जर अजूनही जर विकेट मिळवला तर नक्कीच इथे मात्र वैतरणा 11 या संघाची पारी समाप्त होऊ शकते. इथे मात्र खोल डबाचा बॉल अगदी इथे लोंगोपला फटका खेळला. इथे बॉल अडवला गेला. एकदा मात्र वेगाने कमले दुसऱ्या धावेचा कॉल आणि इथे मात्र चांगली रनिंग बिटीन, खराब क्षेत्ररक्षण आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि इकडे इकडे हो 3 धावा वेगाने कंप्लीट, मात्र इथे विजय होतोय.
वैतरणा 11 हा संघ खूप हार्ड सामना होता, सुपर ओव्हरचा सामना होता, परंतु इथे मात्र अपयश मिळतोय.